तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भुरकवाडी मैदानात सेमी क्रमांक पाचमध्ये नेमकंच काय झालं. तर मित्रांनो, भुरकवाडी मैदानात सेमी क्रमांक पाचमध्ये मित्रांनो सर्व टॉपच्या गाड्या होत्या. तसेच मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका बैलसुद्धा मित्रांनो त्या सेमीत होता, तो म्हणजे नवम हिंद केसरी बकासूर आणि भोंगाची गाडी. मित्रांनो, ही देखील गाडी गट क्रमांक सेमी क्रमांक पाचमध्येच होती. तर मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा वजीरसुद्धा मित्रांनो सेमी क्रमांक पाचमध्येच होता. परत अ, मित्रांनो वाईकरांची एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मित्रांनो ती सिकंदरसुद्धा त्या सेमीत होता. आणि मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल म्हणून जो बैल होता तो सुद्धा मित्रांनो सेमी क्रमांक पाचमध्येच होता. सर्व मित्रांनो टॉपच्या गाड्या सेमी क्रमांक पाचमध्ये होत्या. अतिशय सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला बघायला मिळाली. तर मित्रांनो, या लढतीत फायनलसाठी पात्र कोण झालं ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये सुंदर अशी लढत झाली. मित्रांनो, तीन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली. बकासूर, सिकंदर आणि वाटेगावकरांचा बादल. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी मित्रांनो लढत चालू होती. मित्रांनो, या लढतीत वाटेगावकरांचा बादल मित्रांनो फायनलसाठी पात्र ठरला. बकासूर, भोंगा, सिकंदर मित्रांनो, परत निसर्ग गार्डनचा मित्रांनो वजीरसुद्धा या तिन्ही गाड्यांना हार पत्करावी लागली आणि नवीन चारा आपल्यासमोर आज पाहायला मिळाला. तर मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये बकासूरची हार झाली आहे आणि वाटेगावकरांचा बादल मित्रांनो फायनलसाठी पात्र ठरला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.